ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
नांदगाव तालुक्यातील संदीप काकळीज यांना रात्री झोपेमध्ये असताना अचानकपणे कानाला काहीतरी चावल्यासारखं जाणवलं. मात्र काही किडा असेल म्हणून त्यांनी सुरुवातीला त्याकडे दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र त्यांच्या कानाला सूज आली. ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी फॅमिली डॉक्टर यांच्याकडे जाऊन कानाची तपासणी केली. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना प्रथम उपचार म्हणून 3 दिवसांचं औषध दिलं. त्यानंतर देखील कानाची सूज मात्र काही कमी झाली नाही. त्यामुळे अखेर ते नाशिकच्या एका खासगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल झाले. या ठिकाणी 12 दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट राहून देखील त्यांच्यावर उपचार करण्यात आले. मात्र योग्य उपचार या ठिकाणी झाले नाही. उलट या 12 दिवसांमध्ये संदीप काकळीज यांच्या संपूर्ण अंगावरती मोठ्या प्रमाणात सूज आल्याचं दिसून आलं. हाताला चटके बसतील अशा प्रमाणात त्यांना स्वतःला वेदना होत होत्या. अखेर कुटुंबियांना त्यांनी सांगितलं की मला या हॉस्पिटलमधनं दुसरीकडे दाखल करा किंवा घरी घेऊन चला, आता आपण जगू की नाही अशी मनस्थिती त्यांची तयार झाली. तेव्हा संदीप यांचे बंधू अनिल काकळीज यांनी तात्काळ प्लॅटिनम हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टर प्रसाद पाटील यांच्याकडे संदीप यांना उपचारांसाठी हलवण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी तसेच डॉक्टर हर्षल चोहातकर तसेच डॉक्टर तुषार कानवडे, डॉक्टर अश्विनी कोतवाल, डॉक्टर अभिलाषा आणि संपूर्ण नर्सिंग स्टाफ यांच्या संपूर्ण टीमनं संदीप काकळीज यांच्यावरती अचूक निदान करत योग्य उपचार केले. त्यामुळे 5 ते 6 दिवसांमध्ये संदीप यांना संपूर्णपणे बरं वाटू लागलंय. त्यांच्या कानाची सूज देखील कमी झाली आहे. प्लॅटिनम हॉस्पिटलमध्ये संदीप काकळीज यांच्यावरती योग्य उपचार झाले, त्यामुळे त्यांना नुकतेच रुग्णालयामधून आता डिस्चार्ज मिळाला आहे. डॉक्टर प्रसाद पाटील हे खऱ्या अर्थानं संदीप यांच्या जीवनामध्ये देवदूत बनले आहेत. त्यामुळे संपूर्ण काकळीज कुटुंबियांनी डॉक्टरांचे आभार मानलेत.
नमस्ते, मी डॉक्टर प्रसाद विजय पाटील, संचालक, प्लॅटिनम हॉस्पिटल, पाथर्डी फाटा, नाशिक. येत्या 18/4/2025 संध्याकाळी 7 वाजता संदीप काकळीज नावाचा रुग्ण प्लॅटिनम हॉस्पिटल येथे दाखल झाला. त्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी क्षेत्रामध्ये ॲडमिट केल्यावर कळालं की त्याला विषबाधा झालेली होती. नातेवाईकांना व ज्यांच्या थ्रू आपल्यापर्यंत प्लॅटिनमला आलेला होता अनिल काकळीज यांच्या थ्रू आपल्याला समजलं की त्यांना काहीतरी रात्री झोपेत काहीतरी चावलेलं होतं. तर त्यामुळे प्राथमिक त्याचे कॅज्युअलिटीमध्ये उपचार केले व त्याला ICUमध्ये शिफ्ट केले. बरेच हॉस्पिटलने तरी नाकारण्यात आलेले असल्यामुळे सगळे हाय रिस्क कॉम्प्लिकेशन पेशंटच्या नातेवाईकांना व कुटुंबांना सविस्तर समजून सांगितलेले होते. 4 ते 5 दिवस पेशंट ICUमध्ये होता, क्रिटिकल अवस्थेमध्ये होता. सगळ्यांचा अंदाज घेत टीम वर्क व मॅनेजमेंट करून पेशंट आज ह्या घडीला सुखरूपपणे डिस्चार्ज होत आहे. धन्यवाद.
माझं नाव संदीप विश्वनाथ काकळीज, राहणार पाटखाना, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मला रात्री झोपेत कानाला काही चावलं ते समजच नाही. फक्त आगल्या दिवशी माझा कान सुजला तर कधी बघितला मी, दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आरशात भांग पाडायला गेलो तेव्हा समजलं का कान का सुजला बा. मिसेसला सांगितलं, बघ बरं बघ काय झालं. मिसेस म्हणाली मुंगी चावली असं. मग दुसरा दिवस उगला, कान सुजेलच होता. मी फॅमिली डॉक्टरकडे गेलो. फॅमिली डॉक्टरने मला गोळ्या दिल्या 3 दिवसाच्या, काय फरक पडतो बघा. फॅमिली डॉक्टरने 3 दिवसाच्या गोळ्या घेतल्या, तात्पुरता मला आराम पडला. परत ते सूज वाढत वाढतच चालली. त्याच्यानंतर परत त्या डॉक्टरकडे गेलो मी, त्यांना विचारलं, म्हणलं डॉक्टर साहेब ही सूज परत वाढतीये, तात्पुरतं गोळ्याने तुमचा आराम पडतोय मला, त्याच्यानंतर तर परत ते वाढतंच आहे बुवा, काय नेमकं. मग तिथून मग 3 दिवसाच्या परत त्यांनी गोळ्या दिल्या. त्या 3 दिवसाच्या गोळ्या घेतल्या, 6 दिवस झाले का तिथं. त्याच्यानंतर मी नाशिकला एका ठिकाणी ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर तिथं 12 दिवस राहिलो. पण त्या 12 दिवसामध्ये घरचे गेले घाबरून. त्या डॉक्टरने मला 2च दिवसाची मुदत दिली. ते पूर्ण छातीमध्ये आणि पाठीवर पसरलेलं होतं. इतकं भयान आग होती त्याला, हात जर ठेवला तर चटके बसत होते. इतका ताप आणि इतका त्रास झाला का कधी जिंदगीत दुश्मन सुद्धा होऊ नये इतका त्रास झाला त्याच्यापासून मला. रात्रंदिवस झोप नव्हती. त्या डॉक्टरने मला ट्रीटमेंट चालू केली, पण ते हॉस्पिटल डॉक्टर चांगले, डॉक्टरचा काही दोष नाही, पण त्यांची टीम बोगस. ते टीम वेळेवर पाणी देत नव्हती, काही देत नव्हती. त्याच्यामुळे मी घरच्यांना काय म्हटलं, मला तुम्ही इथून हलवा, नाही तर मला घरी घ्या, मी घरी मेलो तर चालल, पण इथं ठेवू नका. मग आमचे चुलत भाऊ आले, ते प्लंबर काम करता. त्यांनी बघितलं, त्यांचं आणि ह्या डॉक्टरचं चांगलं कनेक्शन होतं. ते म्हणे प्रसाद पाटलाकडे मी तुला ॲडमिट करतो, तू काळजी करू नको. मला म्हणाले डॉक्टर आपले घरचे, सगळं काय व्यवस्थित होईल म्हणे. मग त्यांनी तो निर्णय घेतला. मला दुसऱ्याच दिवशी तिथून उचललं आणि प्रसाद पाटलाच्या हॉस्पिटलला प्लॅटिनाला ॲडमिट केलं. तिसऱ्या दिवशी मला इथं रिझल्ट मिळाला. तिसऱ्या दिवशी मी पायी चालायला लागलो, नाही तर मी उभं सुद्धा राहत नव्हतो. तिसऱ्या दिवशी मी पायी चालायला लागलो खाली. टॉयलेट बाथरूम मला तिथं ते पलंगावर देत होते, मी इथं बाथरूममध्ये जाऊन करतोय सगळ्या गोष्टी. आणि आता तर खूपच बरं वाटतंय. आता 2-4 दिवसामध्ये माझी सुट्टी होणार आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागलीय, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam Electronics and Batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.